मी गणेशराव तुकारामजी जारे व आंदोलनकर्ते दीपक संभाजी गाडवे तहसील कार्यालयासमोर दिनांक सात मार्च वार शुक्रवारपासून धरणे आंदोलन करीत आहोत धरणे आंदोलन करण्याचे कारण मय्यत जगदीश गुलाबचंद तिवारी यांची प्लॉटिंग एल एन डी बी डी अब्ली सातशे अठ्ठ्याऐंशी दिनांक एकोणतीस अकरा एकोणीशे चौऱ्याऐंशी हिंगोली तहशीद्वारे मंजूर झालेल्या प्लॉटिंगपैकी त्या प्लॉटिंगमध्ये अठरा प्लॉट पडलेले आहेत आणि ओपन प्लेस पाच हजार चारशे स्क्वेअर फूट आणि तीस फुटाचा रोड आमची अशी विनंती आहे की खरेदी विक्रीचे व्यवहार करता येत नाहीत खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यासाठी गुंठेवारी निमित्त करावी लागते सात बारात नावं लागतंय भूमी अभिलेखचा नकाशा लागते असे अनेक कागदपत्र लागत आहेत लताबाई प्रधान यांच्या मिशे मिस्टरचे दोन्ही किडण्या फेल झालेले आहेत त्यांना दवाखान्याचे काम असल्यामुळे त्यांना प्लॉट विक्री करायचे आहे तसेच गीताबाई गाढवे शोभाबाई शिंदे यांना बांधकाम करायचे आहे अनेक अडचणी निर्माण होत असल्यामुळे आम्ही तहसीलदारा वारंवार विनंती केली एम कलेक्टर तहसीलदार यांना अनेक वेळा अर्ज दिलेले आहेत त्या अर्जानुसार बरेच वेळा पत्रव्यवहार झालेले आहेत आणि मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे चार दहा दोन हजार पण कोणतीही कारवाई झाली नाही ही कारवाई का होत नाही ही निकट लक्षात घ्या जनतेचे हाल होत आहेत हाल होऊ नये म्हणून मान्य तहसीलदार साहेबांना सात द्यावी त्यांची नोंदी घ्याव्यात दोन हेक्टर बत्तीस ऐंशी आर वर्ग करावी दोन हेक्टर आर काही सात नवीन नोंदी केलेल्या आहेत त्या चुकीच्या झालेल्या आहेत चौकशीत घ्याव्यात आणि आमची सात बारा आम्हाला द्यावी नसतं आम्ही आंदोलन सुरूच ठेवणार आहोत याची सुद्धा शासनाने दखल घ्यावी यांचा प्लॅट संतोष दामोदर भगत यांनी घेतलेला आहे तीस वर्षापासून त्याची बांधकाम झालेले आहे पण त्याची सात बारा नाही त्यांना विकायची गरज आहे सात बारा देईन तर आम्ही अतिशय सात बारासाठी आंदोलन ठेवलेले आहे आंदोलन आम्ही सात बारा घेतल्याशिवाय इथून उठणार नाही जगदीश तिवारी यांचे प्लाट घेतलेला आहे आम्ही आणि आम्हाला तो प्लाट विकणं जरुरी आहे आणि आमच्या मालकाचा नेहमी दुखत राहते किंड्या गेलेल्या आहेत त्याच्यामुळं प्लाट विकणं जरुरी आहे तर सात बारा नोंद घेतल्याशिवाय प्लाट विकल्या जाईना तर सात बारा मिळणं बाबत आम्हाला तुम्ही सहकार्य केलं पाहिजे सात बारा मिळली पाहिजेत आणि सात बारा मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं जाणार नाही आंदोलन चालू चालू राहील आमचं सात बारा भेटल्याशिवाय आम्ही घरी जात नाही दिवारीचा पलाट घेतलेला आहे ते पलाटाची नोंद झाली पाहिजेत सात बारा भेटली पाहिजेत घर बांधायचं आम्हाला पंच्याण्णव नाही पंच्याण्णव मध्ये घेतला बारा जवळ भेटत नाही आम्ही उपोषण सोडणार नाही आमच्या सातबराल पलाटला आम्ही आंदोलन सोडणार नाही आमच्या सातबराल प्लाटला बांधकाम